हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत दहा ते बारा दिवस टिकणारा नाश्ता. अगदी कधीही तुम्ही फ्रीजमधनं काढून हे फ्राय करून खाऊ शकता, मक्याचे कटलेट्स. इथे मी जवळपास अडीच कप इतका मका घेतलेला आहे आणि आता हा मका तुम्हाला हवा असल्यास तुम्ही थोडा दळून घेऊ शकता किंवा असाही घेऊ शकता. फक्त एवढंच आहे की असा घातल्यानंतर तो फ्राय करताना उडण्याची शक्यता असते, सो जपून आपल्याला तो फ्राय करावा लागेल. इथे मी अर्धा गाजर किसून घेतला आहे, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. यात आता आपण धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. आता यामध्ये हिरवी मिरची, लसूण, अद्रक याची पेस्ट करून घेतली आहे, ती पण यात घालून घेऊया. पेस्ट म्हणजे मी असं रफली ते दळून घेतलेलं आहे, ते यात घातलं आहे. चवीनुसार मीठ आणि आता काही बेसिक मसाले जसं की पाव चमचा हिंग. इथे मी काळं मीठ घातलं आहे, काळ्या मिठाने थोडी छान चव येते. पाव चमचा काळं मीठ, एक चमचा आमचूर पावडर, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा हळद आणि सगळ्यात शेवटी इथे घालणार आहोत आपण पाव चमचा जिरे, ओवा आणि दालचिनीची पावडर, एक कप डाळीचं पीठ, अर्धा कप तांदळाचं पीठ. इथे तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे सर्व मिश्रण आपण पाणी न घालता छान एकजीव करून घेऊया, कारण भाज्यांमध्ये त्यांचं स्वतःचं असं मॉइश्चर असल्यामुळे ह्याला छान बाइंडिंग येते, पाणी घालायची आवश्यकता राहत नाही. इथे मी हाताला तेल लावून घेतलेलं आहे आणि इडली पात्रांमध्ये सुद्धा तेल लावलेलं आहे. आपण हे सर्व कटलेट बनवून वाफवून घेणार आहोत, जेणेकरून हा नाश्ता आपल्याला वाफवून छान आठ ते दहा दिवस फ्रोजन करून आपण हवं तेव्हा टी टाईम किंवा मुलांच्या टिफिनमध्ये हे शालो फ्राय करून देऊ शकतो. अगदी इझी आणि झटपट. मक्यामध्ये अँटीऑक्सिडंट, फायबर, खनिजे आणि त्याचप्रमाणे बहुमूल्य जीवनसत्वेही असतात, त्यामुळे मका खाणे अतिशय फायदेशीर असते आपल्या आरोग्यासाठी. इथे मी इडली पात्र प्री हीट करून घेतलेलं आहे. आता हे सर्व इडली पात्र आपण इडलीच्या भा भांड्यात ठेवून हे छान वाफवून घेऊया. दहा ते पंधरा मिनटात लो टू मीडियम हीटवर हे छान कुक होतात. त्यानंतर दहा पंधरा मिनिटांनी आपण हे काढून छान शॅलो फ्राय करून घेऊया. मक्याच्या सेवनाने हृदयविकार आणि मधुमेहाचा धोकाही कमी होतो. पचन सुधारते आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते. इथे आपल्याला हवे तेवढे कटलेट्स आपण आत्ता शॅलो फ्राय करूया आणि उर्वरित जे आहे ते छान एअर कंटेनरमध्ये आपण फ्रीजमध्ये किंवा डीप फ्रीजमध्ये ठेवून हे स्टोअर करू शकतो. आठ ते दहा दिवस हे अगदी छान राहतात. इथे आता आपण सर्व आपले कटलेट्स शॅलो फ्राय करून घेऊया. मका हा डोळ्याचे आरोग्य सुधारतो, त्याचप्रमाणे वजन कमी करण्यासही मदत करतो आणि नैसर्गिकरित्या ग्लूटन फ्री देखील आहे. त्यामुळे मका आहारात असणे अत्यावश्यक. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family and subscribe the channel. Thanks for watching the video. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच चटपटीत चमचमीत व्हिडिओंसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.